सार्वजनिक गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून राष्ट्र बांधणीचे कार्य झाले पाहिजे. लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांचा जनतेला व भाविकांना संदेश. हरंगुळ गावातील गोविंद नगर येथील इच्छापूर्ती हनुमान मंदिरात प्रतिष्ठापना करण्यात आलेल्या श्री गणेशाची आरती लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते संपन्न झाली. या प्रसंगी गणेश भक्तांच्या समोर बोलताना श्री व्यंकटराव पनाळे यांनी अत्यंत परखड विचार व्यक्त केले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी देशभक्तीचे विचार रुजवण्याचे कार्य गणेश मंडळाच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्व काळातही झालेले आहे. स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचं कार्य आणि राष्ट्रभक्ती रुजवण्याचं कार्य गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून करण्याची आवश्यकता असल्याचे वक्तव्य इच्छापूर्ती हनुमान मंदिरात गणेश भक्तांच्या समोर बोलताना लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी केले. देशविघातक शक्ती, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि देशद्रोह शक्तीविरुद्ध लढण्यासाठी हिंदू समाज व तरुणांना संघटित करण्याचे आणि प्रबोधन करण्याचे उद्दिष्ट समोर ठेवून गणेश मंडळाच्या व्यासपीठावरून राष्ट्रभक्तीचे कार्य झाले पाहिजे, असेही विचार व्यंकटराव पनाळे यांनी मांडले. यावेळी इच्छापूर्ती हनुमान गणेश मंडळाच्या वतीने लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे आणि गणेश सगर यांचा शाल, पुष्पहार, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दामोदर शिवणे महाराज, सतीशराव बोडके, वासुदेव महाराज, डॉक्टर राजमाने, बाळू महाके, किशोर घेवारे, शत्रुघ्न जोशी, पिराजी बोईनवाड, बालाजी पोटे, खंडू बंडगर, खगेश मगर, परमेश्वर पांचाळ, शिवकुमार बोईनवाड, शोभाताई शिवणे, राधाताई माचे यांच्यासह इच्छापूर्ती हनुमान गणेश मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गोविंद नगर, गोपाळ नगर, विश्वकर्मा नगर, गुरुमाऊली नगर, सदाशिवनगर भागातील नागरिक, माता, भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा बातमीदार चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.